हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
तुम्ही सुद्धा लाडकी बहीण योजनेचे 17वा हप्ता कधी येणार याची वाट पाहत आहात का? जर तुमच्या खात्यात अजून पैसे आले नसतील तर शेजारच्या बहिणीला पैसे आले नाही, तुम्हाला नाही, किंवा यावेळी सरकार पैसे थांबवणार आहे का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज मी तुम्हाला खरी तारीख, पैसे उशिरा येण्याचे कारण, कोणाला मिळणार, कोणाला नाही आणि तुमचे पैसे आले का ते 2 मिनिटात कसं चेक करायचं हे सगळं पहा. आणि हो बहिणींनो, अशा सरकारी योजनेची खरी आणि ताजी माहिती रोज हवी असेल तर आताच चॅनलला सबस्क्राईब बटन दाबा आणि बाजूला बेल आयकॉन ऑन करा, कारण चुकीची माहितीमुळे अनेक बहिणींचे पैसे अडकतात. योजना सुरू कधी झाली? कोणासाठी आहे? दरमहा किती रक्कम आहे? आतापर्यंत किती हप्ते मिळाले? लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचे पात्र महिलांना दरमहा आर्थिक मदत दिली जाते, जेणेकरून महिलांना स्वावलंबी बनवता येईल. 1 ते 16 हप्ता कधी मिळाला? कोणत्या महिन्यात उशीर झाला? मागच्या वेळी पैसे उशिरा का आले होते? 17वा हप्ता कधी येणार? सरकारी सूत्रानुसार आणि मागील हप्त्याच्या पेमेंटनुसार 17वा हप्ता तारखेच्या आसपास येण्याची शक्यता आहे. KYC पूर्ण करा, आधार बँक लिंक करा, मोबाईल काय ओपन करा, कोणता पर्याय निवडायचा, स्टेटस कुठे दिसते? हा भाग नीट लक्ष देऊन बघा, कारण 50% लोक इथेच चूक करतात. फसवणूक आणि अफवांपासून सावध राहा. राजकीय चर्चा, सध्याची स्थिती, महिलांसाठी योजना चालू राहण्याची शक्यता. लाडकी बहीण योजना ही फक्त पैसे नाही, तर महिलांना सन्मानाची ओळख आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा. जय महाराष्ट्र.